शेतकरीच्या ऐतिहासिक संपाचा आज सहावा दिवस आणि त्यातच या संपाला संपूर्ण MAHARASHTRAत चांगलाच प्रतिसाद मिळतोय. तरी राज्य सरकारनं या संपाची अजून गंभीर दखल घेतली नाही असा आरोप आता शेतकरी करतायत. PUNE जिल्ह्यातल्या SHIRUR तालुक्यात संतप्त शेतकऱ्यांनी शहरात सरकारविरोधात रॅली काढली. PUNE अहमदनगर महामार्गावरती रास्ता रोको देखील केला. या आंदोलनामुळे वाहतुकीची प्रचंड मोठ्या प्रमाणात कोंडी देखील झाली. मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी केला. या संदर्भात आंदोलक शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
शेतकरी 1 जून पासून संपावरती गेलेला. आज संपाचा 6वा दिवस आहे. संतप्त शेतकऱ्यांनी आज PUNE अहमदनगर महामार्गावरती रास्ता रोको सुद्धा केलेला. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ काय रणनीती असणार आहे तुमची पुढची.
आज हे सरकार सत्तेवरती आलेलं आहे. शिवछत्रपतींचा आशीर्वादाने चला देऊ भाजपाला मत अशा प्रकारचे आवाहन त्यांनी लोकांना केलं. छत्रपतींच्या नावाने मतं मागितली आणि आज छत्रपतींनी सांगितलेलं आहे, आपल्याला माहीत आहे, शेतकरी लागता कामा नये. आज ज्या भाजीच्या देठाला छत्रपती धक्का लावू देत नव्हते तिथं आज शेतकऱ्यांचा माल रस्त्यावरती पायदळी तुडतोय आणि असं पाहताना छत्रपतींच्या नावानं मतं घेणारे शासन आज गप्प का, हा प्रश्न नक्कीच सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आज.
भविष्यामध्ये लवकरात लवकर या सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुम्ही शहरातली माणसं किंवा मंत्रिमंडळातली काय पैसे खाऊन जगणार नाही. आम्ही शेतकऱ्यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला आहे. त्यांना दररोज जे जगण्यासाठी जे खावं लागतं ते आमच्या बापाच्या कारखान्यामध्ये आहे. एका दाण्याचे 100 दाणे तयार करणारा आमचा शेतकरी, 3 किलो कांद्याचं बी फेकलं तर 300 पिशव्या तयार करणारा आमचा शेतकरी, गाडीभर ऊस टाकला तर ट्रकभर तयार करणारा आमचा शेतकरी. आमच्यावर जर या राज्यकर्त्यांच्या नालायक धोरणामुळं आत्महत्येची वेळ आली असेल तर आता आम्ही आत्महत्या करणार नाही. आमचा कर्दनकाळ असणारे राज्यकर्ते त्यांच्या हत्या केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. काय?
या ठिकाणी मी महिला म्हणून एवढंच सांगू इच्छिते की शेतात काम करताना बऱ्यापैकी महिला शेतात काम करत असतात. ह्या फडणवीस साहेबांना आणि चंद्रकांत दादा पाटलांना माझी विनंती की तुमच्या दोघांच्या बायका एक दिवस माझ्या शेतात कांदे लावायला सावडीने पाठवा, ती सावड फेडायला आम्ही त्या ठिकाणी तयार आहे. तुमच्या बायका ज्यावेळेस गुडघाभर चिखलात कांदे लावायला येतील त्यावेळेस तुम्हाला या माझ्या शेतकरी राजाची किंमत कळल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने आज या गलथान कारभारामुळे माझा शेतकरी या ठिकाणी रस्त्यावर उतरलाय. ही वेळ कधीच आली नव्हती, परंतु या सरकारमुळे ही वेळ आली. या सगळ्या सरकारला आम्ही या ठिकाणी या सरकारचा सगळ्या महिलांच्या वतीने मी निषेध करते. आज जरी माझे सगळे बांधव रस्त्यावर उतरले असेल तर भविष्यात आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर उतरून या सगळ्या भावांना साथ देण्याचं काम आम्ही सगळ्या महिला करू. खऱ्या अर्थाने या सगळ्या कार्यक्रमाला, या मोर्चाला मी हे सरकार जबाबदार धरते. माझी या ठिकाणी फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस मागचं पुढचं काढण्यापेक्षा तुम्ही आता काय करणार आहात, आज कुठला निर्णय घेणार आहात हे सांगा. या ठिकाणी माधव भंडारींनी सांगितलं की हा जर शेतकऱ्यांचा माल नाही मिळाला तर आम्ही दुसरीकडून आणू. बाबा, ज्यावेळेस भाजपचं सरकार आलं ते मतं माझ्या शेतकऱ्यांकडे का घ्यायला आला? ते दुसऱ्या देशातून आणायची ना मतं, बाहेरून मागवायची. या ठिकाणी हे सरकार पूर्ण याला जबाबदार आहे आणि या सरकारचा आम्ही या ठिकाणी सगळ्या महिलांच्या वतीने निषेध करते. धन्यवाद.
नक्कीच संतप्त शेतकऱ्यांनी भाजप सरकारवर कडाडून टीका केलेली आहे. या सरकारच्या गलथान कारभारामुळेच कुठे शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. Hemant Chapode, Maharashtra 1 news, Shirur, Pune.